आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने हद्दीतील गांजा विक्री आणि वितरण करणाऱ्या टोळ्यांवर सातत्याने कठोर कारवाई केली आहे. त्यासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी नशामुक्त अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पथकाचे बक्षीस देऊन सत्कार केला आहे. पालकमंत्री महोदय यांनी त्यांच्या सांगली जिल्हा पालकमंत्री पदाच्या पहिल्या भाषणामध्ये जाहीर केल्याप्रमाणे नशामुक्त अभियानाअंतर्गत कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख स्वरूपात रक्कम देण्याचे जाहीर केले होते. सदर जाहीर केल्याप्रमाणे शब्द राखत पालकमंत्री यांनी सांगली जिल्हा पोलीस दलातील नशामुक्त अभियान अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणारे सर्व अंमलदार आणि अधिकारी यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन त्यांना सन्मानित केले आहे. यावेळी पालकमंत्री यांनी स्थानिक गुन्हे शाखा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, विटा पोलीस ठाणे कडील अधिकारी आणि अंमलदार यांचा सन्मान केला. विशेष म्हणजे पालकमंत्री यांनी सदर बक्षीस म्हणून देण्यात आलेले धनादेश हे अधिकारी आणि अंमलदार यांच्या पत्नींच्या नावे देऊन कुटुंबियांचा देखील एक प्रकारे सत्कार केला आहे. हा सन्मान कार्यक्रम सांगली जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आला होता. या कार्यक्रमाला सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, जिल्हा अधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मनपा आयुक्त सत्यम गांधी आणि सांगली जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री यांनी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे आणि पोलीस दलाच्या कामगिरीचे भरभरून कौतुक केले.